आजरा अर्बन बँकेने व्यवसाय वाढीसह कर्जवसुलीचे उद्दिष्ट साध्य केले. चेअरमन अशोकअण्णा चराटी यांचे प्रतिपादन. बँकेची पासष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न.
आजरा बँकेचा एकूण व्यवसाय आता एक लाख अडुसष्ट हजार लाखांपेक्षा अधिक झाला असून थकीत कर्ज वसुली तीनशे पंच्याऐंशी लाख रुपयांनी वाढवून थकीत कर्जाचा एनपीए दोन हजार ब्याऐंशी लाखांवर आणला आहे. सोबतच बँकेने एकूण ठेवी साडेबारा लाख रुपयांनी वाढवल्या आहेत. एकूणच गेल्या आर्थिक वर्षात आजरा बँकेने आर्थिक निकष मजबूत करीत नफाही वाढवण्याचं दुहेरी उद्दिष्ट साध्य केलं असल्याचं प्रतिपादन आजरा अर्बन बँकेचे विद्यमान अध्यक्ष अशोकअण्णा चराटी यांनी केलं. बँकेच्या सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस आर्थिक वर्षातील लेखाजोखा त्यांनी पासष्टाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत सभासदांसमोर मांडला. ते म्हणाले, सुरुवातीपासूनच बँक संस्थापक संचालक स्वर्गीय अण्णा आणि स्वर्गीय भाऊ यांनी घालून दिलेल्या पारदर्शकतेच्या आणि विश्वासाच्या धोरणांवर कारभार सुरू आहे. या पार्श्वभूमीवर बँकेने कर्ज सवलत योजना सुरू केली आहे. ग्राहकांनी वेळेवर कर्ज परतफेड करीत या योजनेचा लाभ घेण्याचं त्यांनी आवाहन केलं आहे. सभा नोटीस, विषय पत्रिका वाचन आणि सभासदांच्या लेखी प्रश्नांची उत्तरं मुख्य कार्यकारी अधिकारी प्रशांत गंभीर यांनी दिली. यावेळी संचालक मंडळाच्या वतीने पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेल्या सभासदांचा सत्कार करण्यात आला. भाजप तालुका अध्यक्ष अनिकेत चराटी, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष सुधीर कुंभार, उत्कृष्ट आचार्य अत्रे पुरस्कार प्राप्त संभाजी जाधव यांचा सत्कार करण्यात आला. व्हाईस चेअरमन संजय चव्हाण, सुतगिरणीच्या अध्यक्षा श्रीमती अन्नपूर्णादेवी चराटे, ज्येष्ठ संचालक सुरेश डांग, डॉक्टर दीपक सातोस्कर, डॉक्टर अनिल देशपांडे, रमेश कुरुणकर, किशोर भुसारी, बसवराज महाळंक, मारुती मोरे, आनंदा फडके, प्रणिता केसरकर, श्रीमती शैला टोपले, अस्मिता सबनीस, सुनील मगदुम, सूर्यकांत भोईटे, किरण पाटील, सचिन इंजल, मनोहर कावेरी, जयवंत खराडे आदींसह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार संचालक विलास नाईक यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.